आत्मज्ञानाचा प्रकाश. कथेची सुरुवात. एका छोट्याशा गावात समर्थ नावाचा तरुण राहत होता. तो अतिशय हुशार, मेहनती होता. पण तरीही त्याच्या आयुष्यात काहीतरी कमी होतं. मी एवढं सगळं करतो, पण आनंद का नाही मिळत, हा विचार त्याला सतत त्रास द्यायचा. एका दिवशी त्याने ठरवलं, बस, आता हे असं आयुष्य जगायचं नाही. मला खरं समाधान हवंय. आणि तो एका प्रसिद्ध गुरूंच्या शोधात निघाला. गुरुची भेट. डोंगरमाथ्यावर त्याला गुरु भेटले. ते शांत, समाधानी आणि तेजस्वी दिसत होते. समर्थने त्यांच्यासमोर झुकून विचारलं, गुरुदेव, मी खूप काही मिळवलं, पण तरीही माझं मन शांत नाही. मला आयुष्याचा खरा अर्थ सांगा, मला आत्मज्ञान हवंय. गुरु मंद स्मित करत म्हणाले, आत्मज्ञान मिळवणं सोपं नाही, पण अशक्यही नाही. आधी मला एक गोष्ट करून दाखव. समर्थने आतुरतेने विचारलं, काय गुरुदेव? सांगा ना, मी नक्की करीन. गुरूंनी त्याला एक रिकामं भांड दिलं आणि म्हणाले, गावात जा, या भांड्यात सर्वात मौल्यवान गोष्ट भरून घेऊन ये, पण ती गोष्ट अशी हवी जी तुझ्या आयुष्यभर उपयोगी ठरेल. मौल्यवान गोष्टींचा शोध. समर्थ भांड घेऊन गावात गेला. त्याने विचार केला, काय ठेवू या भांड्यात? सोनं, पैसा, अन्न. तो एका व्यापाऱ्याकडे गेला आणि म्हणाला, तुमच्याकडे काही मौल्यवान आहे का जे माझ्या आयुष्यभर उपयोगी ठरेल? व्यापाऱ्याने त्याला सोन्याचे नाणे दिलं. समर्थ खुश झाला. पण लगेचच त्याला वाटलं, हे सोनं किती काळ टिकेल? खरंच हे माझं आयुष्य बदलू शकेल का? तो पुढच्या घरी गेला. एक शेतकरी म्हणाला, हे गहू घे, हे तुला उपाशी राहू देणार नाही. पण समर्थ विचारात पडला. अन्न काही दिवसांसाठी उपयोगी आहे, पण आयुष्यभरासाठी नाही. अशा प्रकारे समर्थ गावभर फिरला. प्रत्येकजण काहीतरी देत होतं, पण त्याला समाधान मिळत नव्हतं. शेवटी तो थकून गुरुकडे परत आला. गुरुकडे परत. गुरूंनी विचारलं, काय झालं समर्थ? काही सापडलं का? समर्थ निराश होऊन म्हणाला, गुरुदेव, मला कुठेही अशी गोष्ट सापडली नाही जी आयुष्यभर टिकेल. प्रत्येक गोष्ट तात्पुरतीच वाटते. गुरु हसले आणि म्हणाले, अच्छा, मग आता हे भांड घे आणि त्या झाकडे जा, तिथं शांत बसून ध्यान कर. कदाचित उत्तर तुलाच सापडेल. आत्मज्ञानाचा क्षण. समर्थ झाकडे गेला.
त्याने डोळे मिटले आणि ध्यान करायला सुरुवात केली. हळूहळू त्याच्या मनातले विचार शांत होऊ लागले. त्याला जाणवलं की माझं मनच दुःखी आहे, कारण मी बाहेरच्या गोष्टींमध्ये आनंद शोधतोय. पण खरं समाधान बाहेर नाही, ते माझ्या आत आहे. तो मनाशी म्हणाला, आपल्या मनाला शांत ठेवलं तर बाहेरच्या परिस्थिती कशाही असल्या तरी आपण समाधानी राहू शकतो. गुरूंचा संदेश. समर्थ गुरुकडे परत आला आणि म्हणाला, गुरुदेव, मला समजलं. हे भांड रिकामं आहे, पण त्याचा अर्थ आता मला उमगला. हे माझ्या अंतर्मनाचं प्रतीक आहे. जर मी माझं मन शांत ठेवलं तर कोणतीही गोष्ट मला अस्थिर करू शकत नाही. गुरूंनी समाधानाने उत्तर दिलं, खूप छान. आत्मज्ञान म्हणजे हेच, बाहेरच्या वस्तूंवर अवलंबून न राहता आपल्या मनावर नियंत्रण ठेवणं. शांती शोधायची असेल तर स्वतःला ओळख. शिक्षण. समर्थचे जीवन बदललं. त्याने बाहेरच्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं थांबवलं आणि आपल्या आतल्या शांततेवर लक्ष केंद्रित केलं. कथेचा संदेश. ही कथा आपल्याला शिकवते की शांती बाहेर नाही, ती आपल्यात आहे. आपल्या मनावर नियंत्रण ठेवलं तर कोणतंही दुःख आपल्याला गाठू शकत नाही. जीवनाचा खरा आनंद बाह्य सुखात नाही, तर आत्मज्ञानात आहे. मन शांत असेल तर जगातील कोणतंही वादळ आपल्याला हलवू शकत नाही.